Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
गृहस्थाची आचार संहिता. नमस्कार कोणाला करावा? मगध देशाची राजधानी राजगृह. श्रेष्ठीपुत्र सिगाल सकाळीच उठून नगराबाहेर स्नानासाठी गेला. ओली वस्त्रे व ओल्या केसांनी पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर, खाली व वर अशा सहाही दिशांना हात जोडून नमस्कार करू लागला. त्यावेळच्या अनेक पूजा विधी व कर्मकांडापैकी हे पण एक असावे. त्याचवेळी भगवान वेणुवन विहारातून बाहेर पडून राजगृह नगरात भिक्षाटनासाठी निघाले. रस्त्यात श्रेष्ठीपुत्र सिगाल यास सहा दिशांना नमस्कार करताना बघून विचारले, गृहपती पुत्रा, हे काय करीत आहेस? सिगाल उत्तरला, भंते, भगवान, दिशांना नमस्कार करीत आहे. माझ्या पित्याने मरतेवेळी उपदेश केला होता की दिशांना नमस्कार करावा म्हणून वडिलांच्या शेवटच्या उपदेशाचे पालन करीत आहे. भगवान म्हणाले, गृहपती पुत्रा, आर्य धर्मात अशा प्रकारे सहा दिशांना नमस्कार नाही केला जात. ठीक आहे भगवान, कृपया मला आर्य धर्माचे ज्ञान द्या. श्रेष्ठीपुत्र सिगालने प्रार्थना केल्यावर त्यावेळी भगवानांनी जो उपदेश केला तो केवळ सिगालसाठीच नाही तर सर्व गृहस्थांसाठी अतिशय कल्याणकारी आहे. गृहस्थांसाठी ही आचार संहिता शुद्ध आर्यधर्माप्रमाणे सार्वजनिक आहे, सार्वदेशिक आहे, सार्वकालिक आहे. आजच्या कोणत्याही सद्गृहस्थासाठी तितकीच ग्रहणयोग्य आहे जितकी 2600 वर्षापूर्वी सिगालसाठी होती. या भगवानांचा हा मंगल उपदेश समजून घेऊया. भगवान म्हणाले, हे गृहपती पुत्रा, आर्य गृहस्थ चार कर्मक्लेशापासून दूर राहतो. चार प्रकारच्या दूषित चेतनांवर आधारित पापकर्माचा त्याग करतो. सहा प्रकारच्या विनाशकारी आचरणापासून आपला बचाव करतो. अशा थेने 14 प्रकारे संयमित जीवन जगून सहा दिशा आच्छादित करून पूर्णत्या सुरक्षित होतो आणि आपला इहलोक व परलोक दोन्ही सुधारतो. हे जीवन सफल करून त्याचे सार्थक करतो आणि शरीर त्यागून मेल्यानंतर चांगली गती प्राप्त करतो. हत्या, चोरी, व्यभिचार व असत्य भाषण हे चार कर्मक्लेश आहेत, वाईट कर्म आहेत. अशी कामे की ज्यामुळे दुःखच वाढते. ही चार वाणी व शरीराची दुष्कर्मे आहेत. त्यामुळे व्यक्ती इतर प्राण्यांचे सुख हिरावून घेते, त्यांच्या दुःखाचे कारण बनते आणि याचा परिणाम म्हणजे स्वतः पण दुःखी राहते. या चारांपासून दूर राहून एक सद्गृहस्थ साधनेद्वारा आपल्या मनाला केवळ वशच करीत नाही तर ते निर्मळ देखील करतो, विकारविहीन करतो व अशा थेने राग, लोभ, द्वेष, मोह व भय या चार दूषित भावनांवर आधारित कोणतेही पापकर्म करीत नाही. या 8 प्रकारच्या दोषांपासून दूर राहणारा सगृहस्थ बुद्धिपूर्वक आपल्या जमविलेल्या धनसंपत्तीचे रक्षण करतो. संपत्ती नष्ट होणाऱ्या 6 कारणापासून दूर राहतो. धनाचा विनाश करणारी ही 6 कारणे आहेत. 1. मद्यपान. 2. अवेळी गल्लीबोळातून फिरणे. 3. खेळतमाशा बघणे. 4. जुगार खेळणे. 5. पापी मित्रांची वाईट संगत. 6. आळस. समजूतदार गृहस्थ ही बाब चांगल्या प्रकारे जाणतो की या सर्व वाईट सवयी विनाश व पतनाला कारणीभूत असतात. धन विनाशाची 6 कारणे. 1. मद्यपानाच्या व्यसनामुळे. अ. डोळ्यांसमोर बघता बघता धन नष्ट होते. आ. भांडणतंटे वाढतात. ई. निरनिराळे रोग सुरू होतात. ई. अपयश मिळते. उ. निर्लज्जपणा येतो. उ. प्रज्ञा क्षीण होते. 2. गल्लीबोळात अवेळी फिरल्यामुळे. अ. स्वतः असुरक्षित बनतो. आ. घरी असलेली बायको व मुले असुरक्षित होतात. ई. संपत्ती असुरक्षित होते. ई. कोणी दुसऱ्याने केलेल्या पापकर्माचा स्वतः संशयित बनतो. उ. खोटे आरोप लागतात. उ. वस्तुतः अनेक दुःखदायक दुष्कर्मे केली पण जातात.
3. खेळतमाशाच्या व्यसनामुळे नेहमी याच चिंतेत व्याकुळ असतो की आज कोठे नाच, कोठे गाणे, कोठे कथाकथन, कोठे मृदंग व तत्सम वाद्यांचे कार्यक्रम आहेत. रोज नवनवीन नाचगाणी, खेळतमाशे, सिनेमा नाटके, नाईट क्लबला जाण्याचे व्यसन धन, चारित्र्य व आरोग्य तिन्हींचा नाश करते. 4. जुगाराच्या व्यसनामुळे. अ. जिंकले तर वैर उत्पन्न होते. आ. हारल्यास धन गमविण्याचा शोक होतो. ई. बघता बघता डोळ्यांसमोर धनहानी होते. ई. त्याच्या बोलण्यावर समाजात कोणी विश्वास ठेवत नाहीत. उ. चांगले मित्र व बरोबरचे लोक तिरस्कार करतात. उ. अविवाहित असल्यास कोणी पिता आपली मुलगी देत नाही, कारण त्यांना समजते की हा आपली पत्नी व मुले यांचे संगोपन करू शकणार नाही. 5. पापी मित्रांच्या कुसंगतीमुळे कोणी चांगला माणूस त्याला साथ देत नाही. केवळ धूर्त, व्यभिचारी, दारुडे, गुंड, धोकेखोर आणि लंपटच त्याच्या संगतीत राहतात. दुर्जनांच्या संगतीने आणि सज्जनांची संगत नसल्यामुळे जमा केलेली संपत्ती गमावतो आणि नाना थेच्या दुःखांचा भागीदार होतो. 6. आळसाचा गुलाम असल्याने. अ. खूप थंडी आहे. आ. खूप उकडत आहे. ई. खूप वेळ झाला. ई. अजून पहाट आहे. उ. फार भूक लागली आहे. उ. खूप खाल्ले आहे. इत्यादी कारणे काढून करण्यायोग्य काम करीत नाही. याचा परिणाम असा होतो की नसलेली संपत्ती मिळत नाही व असलेली संपत्ती घालवतो.